कसं वाटतंय?
माझ्या दाता मुक्त.
नमस्कार मंडळी, हा माझा पहिला ब्लॉग आहे. लय दिवसापासून चालू होतं, करायचे करायचे करायचे, पण काही जमतच नव्हतं. मग काय, मन उद्धट केलं, डायरेक्ट चालू. मला जायचं होतं गावाला. मग काय, रात्री बसलो बसमध्ये, सकाळी आलो गावाला. गावाला आल्यावर एक लफडं झालं. त्या बसवाल्याने सकाळी मला काय उठवलं नाही, पार 10 किलोमीटर पुढे नेऊन सोडलं. मग काय, लावला मित्राला फोन, ये बाबा म्हणलं घ्यायला. मग तो आला, गेलो गप्पा मारत गावात. मग घरी गेलो. घरी गेल्यानंतर सगळं आवरलं. मित्राचं लग्न आणि धिंगाणा झाला नाही असं काय शक्य आहे का? एवढं नाचलो एवढं नाचलो, घामाघूम झालो, तुम्हाला काय सांगू. मग तिथून गेलो डायरेक्ट आचार्याकडं. आमच्या गावाचे फेमस आचारी भर उन्हात पुऱ्या तळत होते, खालून गरम वरून गरम. ते म्हणले 10 मिनिटात पुऱ्या तयार करतो. मग काय, डायरेक्ट वाढायला सुरुवात केली. सगळं जेवण वाढून तिथे एक आजोबा बसले होते, त्यांच्याकडे गेलो. त्यांना म्हणलं तंबाखू का खाता? ते डायरेक्ट माझ्या अंगावर मारायला आले. मग तेवढ्यात फोन वाजला.
हॅलो.
हा बोल की.
मुलगी झाली बाई.
मुलगी झाली का?
हा.
मग काय, आपल्या जुपीचं मारलं स्टार्टर आणि थेट गेलो तुळजापूरला. तुळजापूरला जाताना तुम्हाला सांगतो, असला पवनचक्कीचा व्ह्यू आहे. मग तिथून डायरेक्ट शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी गेलो, त्याचा एक शॉट काढला. मग डायरेक्ट मंदिराकडे गेलो. मंदिरात तर तुम्हाला सांगतो असलं भारी वातावरण होतं, काय सांगू तुम्हाला. दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर थेट गेलो जिलबीवाल्याकडं. मग तिथं जयचे वडील घेत होते जिलबी. त्यांना म्हणलं 20 किलो जिलबी घ्या. त्यांनी काय ऐकलं नाही, त्यांनी डायरेक्ट 30 किलो घेतले. म्हणले होऊन जाऊ दे गावात राडा. मग तिथून गेलो डायरेक्ट फटाकेवाल्याकडं. फटाकेवाल्याकडे काय रोहन काय ऐकतोय का? रोहननी घेतले तब्बल 20,000चे फटाकडे. म्हणले गावात दिवाळीच करू. आणि तुम्ही बघा आता दिवाळी गावात निस्ता धूळ.
2 hours later.
जेवण केल्यानंतर गावातील प्रसिद्ध किराणा स्टोअर तिथं चालू होती चर्चा. कशावर चर्चा? विमलवर चर्चा. के दिवसाला किती विमल जाते रे?
ती घ्यायचं ना कोण.
किती दिवसाला किती?
300. 300.
और भोसड़ी के गुटखा थोड़ा कम खाया करो, टट्टों का कैंसर हो जाएगा।
तुला किती लागते दिवसाला?
मी खात नाही मग बाहेर. दादा मुक्त.
अशाच उद्धट गोष्टी बघण्यासाठी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.